खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
सर आलात तुम्ही? बरं झालं आलात. मी तुमचीच वाट बघत होते. मी रूम मध्ये पण गेले नाही, इथेच तुमची वाट बघतच बसले आणि त्यातच माझा डोळा लागून गेला. सॉरी हा.
काय झालं? चेहऱ्याचा रंग का उडालाय तुझ्या?
काय बोलता काय? माझ्या चेहऱ्याचा रंग उडालाय? देवाने व्यवस्थित पेंट केला नाही वाटतं. सॉरी हा, तुमचा मूड थोडा लाईट करण्यासाठी जोक केला.
You know what, तुझ्यासारखी मुलगी मी आजपर्यंत कधीच बघितली नाहीये.
आणि कधी बघणार पण नाही, कारण Tapasya Raut one and only piece आहे.
सॉरी, एक शब्द बोलायचा तर राहूनच गेला. तुझ्यासारखी निर्लज्ज मुलगी मी आजपर्यंत कधीच बघितली नाहीये असं म्हणायचं होतं मला.
सर, तुम्ही माझा इन्सल्ट करताय.
हो, करतोय. मग
तुम्ही माझ्याशी असं बोलू शकत नाही, ओके? ती सम्राटकडे बोट करत सोफ्यावरून उठत होती, पण त्याने तिच्यावर ओतलेलं पाणी काही फरशीवर पण सांडलं होतं आणि त्याच पाण्यावर पाय सरकून तिचा तोल गेला. तशी ती त्याच्या अंगावर कोसळली. त्याने तर तिला पकडलं सुद्धा नाही. आपणच पडू या भीतीने तिने त्याचा शर्ट दोन्ही हातात गच्च धरून ठेवला. त्याचा शर्ट जोरात ओढल्यामुळे त्याची वरची दोन्ही बटन्स उघडली गेली आणि त्यातून तिला पुन्हा एकदा त्याच्या त्या भारदस्त छातीचं दर्शन झालं. तशी ती आवंढा गिळत त्याच्याकडे बघू लागली. घाबरून तिने त्याचा शर्ट सोडला आणि पाठीमागे सरकली, पण पुन्हा तिचा पाय पाण्यावरून सटकला आणि यावेळी ती तोल जाऊन मागे सोफ्यावर पडणार त्या आधीच त्याने तिच्या दंडाला पकडलं. त्याच्या समोर ती अगदी बाहुलीसारखी दिसत होती.
त्याने वैतागून तिच्याकडे पाहिलं, पण ती मात्र बाहुलीसारखी डोळ्यांची उघडझाप करत त्याच्याकडेच बघत होती. याने हात लावल्यावर असा करंट का बसतो मला?
तू ना आधी सरळ दोन पायांवर उभं राहायला शिक आणि मग दुसऱ्यांना ॲटिट्यूड देत जा.
त्याने तिचा हात सोडला, पण हात सोडल्यामुळे तिचा तोल गेला. तशी ती धापकन मागे सोफ्यावर पडली. तसा तो सोफा मऊ होता, त्यामुळे तिला काही लागलं नाही.
हे पाणी पुसून घे आणि सोफा पण ड्रायरने कोरडा कर.
रात्रीचा 1 वाजत आलाय आणि तुम्ही मला ही अशी कामं सांगताय? काहीच कसं वाटत नाही हो तुम्हाला?
तू जर माझी ऑर्डर फॉलो केली असती तर तुला ही साफसफाई करायची वेळ आलीच नसती. मी सांगितलं होतं ना मी येऊपर्यंत झोपायचं नाही, मग आताही त्याचीच शिक्षा समज.
सडलेला आंबा कुठला, बघावं तेव्हा मारक्या रेड्यासारखी लूक देत हिंडत असतो.
झाल्या मनातल्या मनात शिव्या देऊन झाल्या?
हा,
मी म्हंटल झाल्या का मला शिव्या देऊन?
तुम्हाला कसं माहीत?
तुझ्या तोंडावर दिसतंय ते. एनिवेज, मी झोपायला जातोय. मध्येच मला जेव्हा कधी जाग येईल तेव्हा मी तू हे सगळं क्लीन केलंयस की नाही ते बघायला खाली येईन. त्यामुळे सगळं व्यवस्थित क्लीन करून मगच झोपायला जायचं.
त्याने सरळ ऑर्डर सोडली आणि सांडलेल्या पाण्यातून वाट काढत वर त्याच्या खोलीत निघून गेला. देवाने जर मला एक खून माफ केला असता ना, तर मी सगळ्यात आधी या हिटलरचाच खून केला असता. कुबड्या खवीस कुठला. तपस्याला रात्री तिची कोणी झोपमोड केलेली अजिबात आवडत नसे आणि त्याने तिची झोपमोड तर केलीच होती व रात्री 1 वाजता तिला साफसफाईच्या कामाला लावलं होतं. त्यामुळे ती त्याच्या नावाने बोट मोडत बसली होती. त्याच्यावर शिव्यांची पुष्पगुच्छ उधळत तिने ते सगळं क्लीन केलं आणि मग पाय आपटत तिच्या खोलीत निघून गेली.
दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळचे 7 वाजले तशी तिला जाग आली. एक मोठा आळस देत ती उठली. सकाळ नेहमीप्रमाणे सुंदर होती, कारण तो बंगला अगदी निसर्गाच्या मधोमध होता. पक्ष्यांचा चिवचिवाट, सकाळचा फ्रेश वारा, कोवळं ऊन यामुळे तिची सकाळ अगदी सुंदर झाली. चेहऱ्यावरून हात फिरवतच ती उठली आणि फ्रेश होऊन बाहेर आली. हेमा सकाळी 10 नंतर यायची, त्यामुळे नाश्ता तर तिलाच बनवावा लागणार होता. बाहेर येत ती पहिला त्याच्या रूमच्या दिशेने गेली. त्या दरवाजा लोटलेलाच होता. तिने आत डोकावून पाहिलं तर तो रूममध्ये नव्हता. ते बघून ती आत गेली. तिला वाटलं तो बाथरूममध्ये असेल, पण तिथेही तो नव्हता. ते बघून तिने सुस्कारा सोडला. हिटलर गेला वाटतं. बरं झालं गेला. त्याचं तोंड बघितलं ना की सगळा दिवस खराब जातो माझा. सडलेला आंबा कुठला. पुन्हा एकदा तिची सकाळ त्याला शिव्या देतच सुरू झाली. ती तिथून बाहेर जाणार तितक्यात तिचं लक्ष तिथल्या काउचवर पडलेल्या त्याच्या शर्टकडे गेलं. तिने तो शर्ट हातात घेतला. तसं तिला कालची रात्र आठवली. काल रात्री त्याने हाच शर्ट घातला होता. तिने जोरात ओढल्यामुळे काल त्याच्या शर्टची वरची 2 बटणं लूज झाली होती. तिने त्याचा तो शर्ट तसाच काउचवर व्यवस्थित पसरून ठेवला आणि त्या शर्ट समोर जाऊन उभी राहिली. आता तिच्यासाठी तो शर्ट म्हणजे सम्राट होता. तपस्या राऊत, आजपासून तू या घरची केअरटेकर. आजपासून या बंगल्याचे देखरेख करायची कामं तुझी. घरातली एक जरी वस्तू फुटली ना तर त्याचं बिल मी तुझ्याच पगारात ऍड करेन.
लाईट बिल वाढलं तर ते पण तुझ्या पगारात ऍड करेन. पाण्याचं बिल वाढलं तर ते पण तुझ्या पगारात ऍड करेन. टीव्हीच्या केबलचं बिल वाढलं तर ते पण तुझ्या पगारात ऍड करेन. घरातल्या लँडलाईनचं बिल वाढलं तर ते पण तुझ्याच पगारात ऍड करेन. गॅसचं बिल आलं तर ते पण तुझ्या पगारात ऍड करेन. तुझ्या पगारात इतकी बिलं ऍड करेन की तुझा पगारच शिल्लक राहणार नाही. आणि मग तू काय घंटा माझे 1 लाख रुपये देणार आहेस? ती सम्राट सारखी ऍक्टिंग करत होती. सध्या ती स्वतःला सम्राट समजत होती, त्यामुळे स्टाईल पण त्याच्यासारखीच करून दाखवत होती. तो बिचारा समोरचं शर्ट सुद्धा कुठून आपण या मुलीच्या समोर येऊन पडलो अशा आविर्भावात तिच्याकडे निर्जीवपणे बघत होता. यापेक्षा मी वॉशिंग मशीन मध्ये जाऊन 50 चक्रा तरी मारल्या असत्या आणि ते परवडलंही असतं, असा तो बिचारा मनातल्या मनात बोलत असावा. अरे भुसनळ्या, इतका श्रीमंत आहेस ना तू, मग तरीही इतका चिंगूसपणा का? मी जर तुझ्या जागेवर असते ना तर पाण्यासारखा पैसा उडवला असता. सकाळी नाश्त्याला मॉरिशसला गेले असते, लंचला सिंगापूर आणि डिनरला परत इंडियामध्ये आले असते. तसं तर मी डिनर पण बाहेरच्या देशात करू शकते, पण जेवल्यानंतर मला झोप आवरत नाही, त्यामुळे डिनर इंडियातच बरं आहे. म्हणजे जेवलं रे जेवलं की लगेच झोपता येईल. ती त्या शर्टकडे बघून स्वतःशीच बडबडत होती, पण तिला हे माहीत नव्हतं की दरवाजातून सम्राट हाताची घडी घालून तिची ही सगळी बडबड ऐकत होता.
आधी फक्त संशय होता, पण आज खात्री झालीय की ही मुलगी पक्की सायको आहे. हिला नोकरीची नाही, एखाद्या मानसोपचार तज्ञाची गरज आहे. मॅडम, आज नाश्त्यासाठी काय बनवू?
काही पण चालेल, पोहे असतील तर बेटर, विथ एक्स्ट्रा शेंगदाणे आणि कोथिंबीर. थोडंसं किसलेलं खोबरं पण टाक. ती बोलण्याच्या ओघात बोलून गेली, पण शेवटच्या शब्दानंतर तिला क्लिक झालं की तो आवाज सम्राटचा आहे. तसे तिचे धाबेच दणाणले, डोळे गारगोटी एवढे मोठे झाले. तिने बळजबरी स्वतःचं पूर्ण शरीर मागे फिरवलं, तर सम्राट हाताची घडी घालून दाराला टेकून तिच्याकडेच बघत होता. ते बघून तिने खूप जबरदस्ती कशी तरी एक स्माइल दिली.
Good morning sir. थोड्या वेळापूर्वी तू जे काही माझ्याबद्दल बोललीयस ते सगळं ऐकल्यानंतर माझी मॉर्निंग गुड होईल असं वाटतंय तुला? सॉरी सर, मला तसं म्हणायचं नव्हतं. ॲक्च्युली ना, मला तुमच्याबद्दल काहीच म्हणायचं नसतं, पण माझं तोंड माझं अजिबात ऐकत नाही. मी त्याला खूप समजावते की तुमच्याबद्दल काहीच वाईट साईड बोलायचं नाही, पण ते अजिबात ऐकतच नाही. त्याचं काय ना, लहानपणी माझ्या मेंदूत ताप गेला होता, तेव्हापासून मला हे असे मध्ये मध्ये झटके येतात. म्हणजे काही गोष्टी मला करायच्या नसतात, पण माझं शरीरच माझी साथ देत नाही. त्याला आता मी तरी काय करू? जसं आता माझं तोंड. मला तुमच्याबद्दल काहीच वाईट बोलायचं नव्हतं. मी तर मनापासून तुमची खूप रिस्पेक्ट करते, पण माझे अवयवच माझी साथ देत नाहीत, त्याला मी तरी काय करणार? प्लीज तुम्ही रागवू नका हा. सम्राट मात्र तिचे ते रोजचे ड्रामे बघून सुन्न व्हायचा. आपण जर 8 दिवस कंटिन्यू तिच्या समोर राहिलो तर तिच्या आधी आपल्यालाच वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती व्हावं लागेल. यावर त्याने आज शिक्कामोर्तब करून टाकला.
आउट!
तो खूप रागात ओरडला, कारण यापेक्षा जास्त ड्रामे आता तो सहन करूच शकत नव्हता. आणि तो जोरात ओरडल्यामुळे ती दचकली.
I said get out.
तशी ती घाबरून दरवाजाच्या दिशेने पळाली, पण तो मध्येच उभा असल्यामुळे तिच्या पळणाऱ्या गाडीवर ब्रेक लागला.
आउट!
तशी ती दचकून 120च्या स्पीडने बाहेर पळत गेली.
अशाने वेडा होईन मी.
त्याने डोकं दोन्ही हातात गच्च पकडलं. मॉर्निंग वॉक करून जितका फ्रेश तो झाला होता तितकाच तिचा ड्रामा बघून तो पुन्हा डिप्रेशनमध्ये गेला.